तुमचेही मुलं जर कारमध्ये डोकं बाहेर काढून उभे राहत असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा. चित्रपटात दाखविलेल्या ड्रेस, वस्तू किंवा अन्य वस्तूंची नक्कल करणे हा मानवी स्वभाव. चित्रपटात एखाद्या अभिनेत्याने वापरलेली गाडी आपल्याकडेही असावी अशी अनेक उदयोन्मुख तरुणांची इच्छा असते आणि त्यासाठी ते काहीही करायला तयार असतात. पण असे करताना आपण हे विसरतो की अभिनेत्याकडून कुठलेही अभिनय करवून घेताना संबंधित व्यक्तीवर लक्ष ठेवणारे अनेक सहकारी असतात आणि तीच गोष्ट जर आपण करत असलो तर आपल्याकडे एक दोन व्यक्ती सोडता कोणी नसतं. सांगायचे तात्पर्य असे की आपण जे काही करणार आहोत ते भान ठेवून करणे गरजेचे आहे. प्रत्येक गोष्ट भान ठेवून करणे का बरं गरजेचे आहे हे तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर कळेल. आजकाल सनरूफ असलेल्या गाड्यांची क्रेज प्रचंड वाढली आहे. कुणीही नवी कार घ्यायला गेलं की कुटुंबातील सदस्यांना सनरूफ असलेली गाडी घेण्याचं वेड लागतं. पण या थ्रिलमध्ये लपलेला धोका किती भीषण असू शकतो हे अनेकांना माहीत नाही. सोशल मीडियावर सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्याने पालकांच्या काळजाचे ठोके चुकवले आहेत. व्हायरल CCTV फुटेजमध्ये दिसतं की एक कार रस्त्यावरून वेगानं जात असते. गाडीचं सनरूफ उघडं असतं आणि त्यातून एक छोटा मुलगा डोकं बाहेर काढून उभा असतो. सुरुवातीला हे एखाद्या खेळासारखं वाटतं, पण काही क्षणातच दृश्य अंगावर काटा आणणारं ठरतं. गाडी एखाद्या अंडरपास किंवा रेल्वे क्रॉसिंग जवळून पुढे सरकते आणि अचानक समोरून आलेल्या मोठ्या रेलिंगला मुलाचं डोकं जोरात आपटतं. या धक्क्यानं मुलाचं शरीर आतल्या बाजूला फेकलं जातं. हा अपघात किती भयानक होता हे CCTV मध्ये स्पष्ट दिसतं. स्थानिक पोलिसांनी सांगितलं की या अपघातात मुलाला गंभीर जखमा झालेल्या नाहीत, पण हा प्रसंग प्रत्येक पालक आणि गाडीधारकासाठी सावधानतेचा इशारा देणारा आहे. या व्हिडिओने सोशल मीडियावर लाखो लोकांचे लक्ष वेधून घेतले आहे. अनेकांनी पालकांची जबाबदारी, रोड सेफ्टीचे महत्त्व व मुलांच्या सुरक्षा नियमांचे पालन न करणाऱ्या लोकांविरुद्ध टीका केली. आजूबाजूला उपस्थित असलेल्या लोकांनी हा प्रसंग पाहताच गाडी थांबवली आणि धाव घेऊन मुलाकडे लक्ष दिलं. ही घटना पाहणाऱ्यांच्या अंगावर शहारे आले. हा अपघात शनिवारच्या दिवशी विद्यारण्यपुरा परिसरात घडला.